हिवाळ्यामध्ये गूळ घालून बनवलेले पदार्थ खाण्याची मजाच काही वेगळी असते. आज आपण एकदम परफेक्ट मेजरमेंटसह कुकरमध्ये दलियाची लापसी कशी बनवायची हे पाहणार आहोत. मी सांगेल ती पद्धत व मेजरमेंट वापरून तुम्ही एक वेळा दलियाची लापसी बनवून पहा, ती एकदम स्वादिष्ट व परफेक्ट बनेल. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कुकरमध्ये दलियाची लापसी बनवणार आहोत. लापसी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी daliya घेतलेला आहे. कुठल्याही किराणा दुकानात व सुपरमार्केटमध्ये हा सहजरित्या मिळतो. हा daliya गव्हापासून बनवलेला असतो. एक वाटी दलियासाठी आपल्याला एक वाटीच गूळ घ्यायचा आहे व आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. दलियाच्या तीन पट पाणी daliya शिजण्यासाठी एकदम परफेक्ट होतो. लापसी बनवण्यासाठी या ठिकाणी मी वन फोर्थ कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरंही घेऊ शकता. या ठिकाणी मी सहा ते सात काजू व सहा ते सात बदाम घेऊन त्याचे काप करून घेतलेले आहेत. लापसी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हा daliya तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तीन वाटी पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. आपण daliya व ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ तोपर्यंत आपलं पाणी उकळलं जाईल. लापसी बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कुकर ठेवून घेतलेला आहे. आता मी यामध्ये थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट्सचे काप भाजून घेणार आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान ब्राउनिश होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचे आहेत. कुठल्याही पदार्थामध्ये ड्रायफ्रूट्स कच्चे न टाकता ते तुपामध्ये थोडेसे रोस्ट करून टाकले की त्यांची चव अजून छान लागते. ड्रायफ्रूट रोस्ट झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊ. आता आपण कुकरमध्ये घालून घेऊ टू टीस्पून तूप. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं तूप यामध्ये घालून घेऊ शकता. तूप वितळलं गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ daliya व खोबऱ्याचा किस. दलियाबरोबर आपला खोबऱ्याचा किसही थोडासा भाजला जातो. जर तुम्हाला खूप जास्त ब्राउनिश कलर येईपर्यंत खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा असेल तर तुम्ही दलियाच्या आधी खोबऱ्याचा किस भाजून तो बाजूला काढून घेऊ शकता. मला अगदी थोडंसं भाजलेलं खोबरं आवडतं म्हणून मी दलियाच्या बरोबरच खोबरं यामध्ये भाजण्यासाठी घालून घेतलेलं आहे. आपल्याला हा daliya पांढरा दिसायला लागेल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे व daliya भाजला गेल्यानंतर रवा भाजल्यानंतर जसा सुगंध येतो तसा सुगंध येतो तोपर्यंत आपल्याला हा daliya भाजून घ्यायचा आहे.
या ठिकाणी daliya चांगला भाजला गेलेला आहे व त्याचा एकदम छान असा सुगंधही येत आहे. आता आपण यामध्ये उकळून घेतलेलं पाणी घालून घेऊ. या ठिकाणी मी तीन वाटी पाणी उकळून घेतलं होतं. आता आपण यामध्ये घालून घेऊ चवीनुसार मीठ व मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये घालून घेऊ रोस्ट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन शिट्ट्यामध्ये आपली लापसी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे गूळ. आपल्याला कुकरचं झाकण उघडल्यानंतर लापसी गरम असतेवेळीस त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गूळ चांगला वितळला जाईल व गूळ व्यवस्थित मिक्स होईल. आता आपल्याला परत गॅस चालू करायचा आहे व एकदम मंद आचेवरती आपल्याला गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक वाटी गूळ चाकूने कट करून घेतलेला आहे. एक वाटी दलियासाठी एक वाटी गूळ हे एकदम परफेक्ट प्रमाण होतं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण थोडंसं कमी वा जास्त करू शकता. या ठिकाणी मी चार वेलची घेऊन त्याची पूड बनवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड मिक्स करून घेऊ व हाफ टीस्पून या ठिकाणी जायफळ मी किसणीने किसून घेतलेला आहे. या ठिकाणी मी गॅस चालू करून गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवलेली आहे. आता आपल्याला हा गूळ यामध्ये व्यवस्थित वितळून छान शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर आपला daliya कुकरच्या बुडाशी चिटकू शकतो. आपल्याला अगदी मंद आचेवरतीच हा गूळ वितळेपर्यंत ही लापसी शिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी daliya शिजवण्यासाठी पाण्याचा वापर केला होता. जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर एक वाटी दलियासाठी तुम्ही साडेतीन वाटी दूध घेऊ शकता. आणि जर तुम्हाला या दलियाची पातळ खीर बनवायची असेल ज्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं असेल, ही खीर पूर्णपणे शिजवून झाल्यानंतर पाच ते दहा मिनिट थंड करून घेतल्यानंतरच त्यामध्ये दूध मिक्स करा. जर तुम्ही अगदी गरम खिरीमध्ये दूध मिक्स केलं तर गुळाचा वापर केला असल्यामुळे आपलं दूध फाटू शकतं. खिरीमध्ये टाकलेलं दूध फाटू नये असं तुम्हाला वाटत असेल तर खीर थोडीशी थंड झाल्यानंतर त्यामध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपला संपूर्ण गूळ व्यवस्थित वितळला गेलेला आहे. कुकरमध्ये या ठिकाणी आपली एकदम परफेक्ट अशी दलियाची खीर बनून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. खूप जास्त भांडे न भरवता आपली दलियाची एकदम झटपट अशी खीर बनलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीला एकदम सुरेख असा रंग व एकदम परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. ड्रायफ्रूट्सही एकदम छान ब्राऊन होईपर्यंत भाजले गेलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.